आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. Donald Trump यांनी भारताला पुन्हा एक झटका दिलाय. ट्रम्प यांनी भारतावर आणखी पंचवीस टक्के आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केली आहे. भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये द्विपक्षीय कराराची चर्चा सुरू आहे. या चर्चेदरम्यान भारतानं आपली बाजारपेठ अमेरिकेच्या शेतीमाल आणि डेअरी उत्पादनांसाठी खुली करावी यासाठी दबाव वाढवण्यासाठी अमेरिकेनं आधीच पंचवीस टक्के आयात शुल्क सात ऑगस्टपासून लागू केलंय. आता पुन्हा भारतानं रशियाकडून तेल तसंच शस्त्र खरेदी थांबवावी आणि हे खरेदी आमच्याकडून करावी यासाठी अमेरिका दबाव वाढवतोय आणि त्यासाठी पुन्हा पंचवीस टक्के आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केली आहे. तर भारताचे पंतप्रधान Narendra Modi यांनी अमेरिकेला उत्तर देत आम्ही शेतकऱ्यांच्या हिताशी कुठली तडजोड करणार नाही, शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही कुठलीही किंमत मोजायला तयार आहोत अशा शब्दात उत्तर दिलंय. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये आधीपासूनच व्यापार करारासाठी चर्चा सुरू आहे. ही चर्चा अंतिम टप्प्यात आली नाही किंवा व्यापार करार झाला नाही म्हणून अमेरिकेनं भारतात दबाव वाढवण्यासाठी आधीच पंचवीस टक्के आयात शुल्क जाहीर केलं आणि ते आता सात ऑगस्टपासून लागू देखील झालेलं आहे. म्हणजे व्यापार करारासंबंधी प्रमुख मागणी होती की ज्यामुळं त्यांनी पंचवीस टक्के आयात शुल्क लावलं, त्यामध्ये प्रमुख मागणी होती की भारतानं आपली बाजारपेठ शेतीमाल आणि डेअरीची बाजारपेठ अमेरिकेच्या मालासाठी खुली करावी. भारत यासाठी तयार नाहीये, त्यामुळं दबाव तंत्र वापरत पंचवीस टक्के आयात शुल्क लागू केलं. आता हे जे काही नव्यानं आणखीन पंचवीस टक्के आयात शुल्क लागू केलंय हे व्यापार करार पूर्ण व्हावा यासाठी नाहीये, तर भारतानं रशियाकडून तेल आणि शस्त्र खरेदी बंद करावी आणि अमेरिकेकडून खरेदी करावी यासाठी हे आयात शुल्क लागू केलंय. त्यामागची पार्श्वभूमी अशी आहे की आपल्या सगळ्यांना आठवत असेल की Donald Trump यांनी निवडणुकीच्या काळामध्ये जाहीर केलं होतं की मी रशिया आणि युक्रेन यांच्यामधलं युद्ध थांबवेल, परंतु तसं काही झालं नाही. रशिया अजूनही अमेरिकेच्या पुढे झुकायला तयार नाहीये आणि रशिया आणि युक्रेनमधलं युद्ध सुरूच आहे. Donald Trump यांनी जाहीर केलं होतं की मी आठ ऑगस्टपर्यंत हे युद्ध थांबवेल. आठ ऑगस्टपर्यंत युद्ध थांबवण्यासाठी अमेरिका आणि रशिया यांच्यामध्ये अजूनही चर्चा सुरू आहे. अमेरिकेचे अधिकारी आणि मंत्री हे रशियामध्ये पुतीन आणि त्यांच्या मंत्रिमंडळासोबत चर्चा करण्यासाठी रशियामध्ये गेलेले आहेत, परंतु अद्यापही त्यावर तोडगा निघाला नाही. त्यामुळे Donald Trump यांनी रशियावर दबाव तंत्र वापरण्यासाठी भारताचा वापर केल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आता रशियाकडून भारत तेल आयात करतो तसंच शस्त्र खरेदी करतो यावर Donald Trump यांनी आधीच आक्षेप घेतलेला आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये केवळ भारतच रशियाकडून तेल आयात करत नाही, तर रशियाकडून सर्वाधिक तेल आयात करणारा देश आहे तो म्हणजे चीन. परंतु अमेरिका चीनला या गोष्टीवरून काहीच बोलायला तयार नाहीये. त्याचं कारण आहे की चीन अमेरिकेला जुमानत नाही. तसंच चीनच नाही तर युरोपियन युनियनमधले देश देखील रशियातून भरपूर आयात करत असतात. टर्की देश देखील मोठ्या प्रमाणात आयात करत असतो. परंतु अमेरिका या देशांच्या विरोधात कुठली भूमिका घेताना दिसून येत नाही. अमेरिकेनं टार्गेट केलं ते भारताला. भारतानं रशियाकडून तेल खरेदी कमी करावी, शस्त्र कमी खरेदी करावं, म्हणजेच व्यापारी संबंध तोडावे यासाठी Donald Trump भारतावर दबाव आणतायत. जाणकारांचं असं म्हणणं आहे की भारतानं रशियासोबतचे संबंध तोडून अमेरिकेकडून जर खरेदी केली तर त्याचा दबाव रशियावरती येऊ शकतो आणि रशिया युद्ध बंद करेल असा मानस अमेरिकेचा आहे. म्हणजे असा विचार अमेरिका करते, त्यासाठी अमेरिका भारतावरती दबाव वाढवत आहेत. थोडक्यात काय, तर भारताच्या आडून अमेरिका रशियावरती दबाव वाढवायचा प्रयत्न करत आहे आणि त्यासाठीच भारताला टार्गेट केलं जात आहे आणि भारतावर दंडात्मक पंचवीस टक्के आयात शुल्क लागू करण्याचं ट्रम्प यांनी घोषणा केली आहे. ट्रम्प यांनी असं देखील सांगितलं, जर भारतानं याला प्रत्युत्तर देत आयात शुल्कामध्ये वाढ केली तर Donald Trump भारतावरचे आयात शुल्क आणखीन वाढवेल. म्हणजेच काय, ट्रम्प यांचं उद्दिष्ट रशिया आणि युक्रेन यांचं मधलं युद्ध थांबवण्यासाठी रशियावरती दबाव वाढवण्यामध्ये आहे. भारत आणि अमेरिका यांच्यामधला जो काही व्यापार कराराची चर्चा सुरू आहे ती चर्चा अंतिम टप्प्यात यावी, व्यापार करार व्हावा, त्यासाठी आधीच पंचवीस टक्के आयात शुल्क लावलेलं आहे. म्हणजेच आधी लावलेलं पंचवीस टक्के आयात शुल्क त्याचं उद्दिष्ट वेगळं आहे आणि आत्ताचं पंचवीस टक्के आयात शुल्क लावण्यामागचं उद्दिष्ट वेगळं आहे असं देखील अनेक जाणकारांचं म्हणणं आहे. आता या सगळ्यांचा परिणाम एकंदरीत भारतातून होणाऱ्या निर्यातीवर काय होऊ शकतो, तर जाणकारांचं असं म्हणणं आहे की भारतातून अमेरिकेला मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रॉनिक वस्तू, स्टील, त्याच्यानंतर ॲल्युमिनियम, त्याच्यानंतर औषधं निर्यात होत असतात. आता यापैकी बहुतांश वस्तूंना म्हणजेच औषधं आहेत, स्टील आहे, ॲल्युमिनियमच्या वस्तू आहेत, या सगळ्या वस्तूंना अमेरिकेनं आयात शुल्कातून वगळलेलं आहे. मग नेमका याचा परिणाम कसा होऊ शकतो, तर याचा परिणाम भारतातून निर्यात होणाऱ्या कापडावरती होऊ शकतो, त्याच्यानंतर कोळंबी निर्यात देखील प्रभावित होऊ शकते, तसंच हिरे आणि सोन्याच्या दागिन्यांची निर्यात देखील कमी होऊ शकते, कारण यावर सवलत देण्यात आली नाहीये. अतुल गणात्रा यांनी सांगितलं की आधी जे काही पंचवीस टक्के आयात शुल्क होतं त्याचा फटका तर भारताला बसणारच होता, परंतु जर समजा सरकारनं अकरा टक्के आयात शुल्क कमी केलं असतं तर भारत स्पर्धात्मक बनला असता. म्हणजेच बांगलादेश तसंच व्हिएतनामवर जे वीस टक्के शुल्क होतं, पाकिस्तानवर एकोणीस टक्के आहे, चायनावर तीस टक्के आहे. जर आयात शुल्क कमी केलं असतं तर भारताला जवळपास चौदा टक्क्यांच्या दरम्यान याचा फटका बसला असता, परंतु इतर देशांच्या तुलनेमध्ये तरी देखील कमी फटका बसला असता, कारण अकरा टक्के आयात शुल्क काढल्यामुळं अकरा टक्के किंमत आधीच कमी झाली असते. परंतु आता पंचवीस टक्के आयात शुल्क वाढणार आहे, म्हणजेच एकवीस दिवसानंतर पन्नास टक्के आयात शुल्क द्यावं भरावं लागणार आहे. त्यामुळे असं होणार आहे की भारत म्हणजे भारताचं कापड अमेरिकेच्या बाजारात सर्वात महाग होईल, त्यामुळं भारताचं कापड अमेरिकेच्या बाजारातून बाहेर पडेल. यातून तोडगा काढणं गरजेचं आहे आणि त्यांनी अशी देखील अपेक्षा व्यक्त केली की पुढच्या काही दिवसांमध्ये भारत सरकार आणि अमेरिका यांच्यामध्ये तोडगा निघेल आणि हे आयात शुल्क कमी होऊ शकतं. आता अमेरिका भारताच्या वस्तू आयातीवर जे आयात शुल्क लावतंय त्यावर पहिल्यांदा भारताचे पंतप्रधान Narendra Modi यांची प्रतिक्रिया आली आहे. त्यांनी आज नवी दिल्ली येथे येथील एका कार्यक्रमात बोलताना असं सांगितलं की भारत शेतकऱ्यांच्या हिताशी तडजोड करणार नाही, शेतकऱ्यांच्या हितासाठी भारत कुठलीही किंमत मोजायला तयार आहे. शेतकरी तसंच पशुपालक, डेअरी उत्पादक म्हणजे दूध उत्पादक तसंच मच्छीमार यांचे हित सरकार जोपासणार आहे आणि याची किंमत काय मोजावी लागेल याची पर्वा देश करणार नाही असं देखील त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे. परंतु अमेरिकेने जे काही पंचवीस टक्के आयात शुल्क लावलंय ते लावलंय रशियामधून तेल खरेदी करू नये आणि शस्त्र खरेदी करू नये या संदर्भात, त्याविषयी मात्र पंतप्रधान Narendra Modi यांनी कुठलंही वक्तव्य केलेलं नाही आहे. नेमकं या पुढच्या काळामध्ये अमेरिकेचे जबाब दबाव तंत्र आणखी कुठल्या थराला जाईल, याचा फटका नेमका भारतातून निर्यातीला बसेल का, तसंच पुढच्या काळामध्ये तोडगा निघेल का, याकडे आता सगळ्या बाजाराचं लक्ष लागून आहे. कारण अमेरिका जे काही आयात शुल्क लागू करते त्याचा थेट परिणाम भारतातल्या विविध विविध वस्तूंच्या बाजारावर देखील होताना दिसून येतोय. त्यामुळे सगळ्यांचं लक्ष आहे की या पुढच्या काळामध्ये भारत सरकार यावर कसं तोडगा काढतंय, अमेरिकेच्या दबावाला भारत सरकार बळी पडतं का, तसंच अमेरिकेने जर समजा आयात शुल्क कमी केलं नाही तर पुढच्या काळामध्ये नेमकं निर्यातीची दिशा काय राहू शकते याची देखील चर्चा चालू आहे, त्याचे देखील आराखडे मांडले जात आहेत. या संदर्भात नेमक्या या पुढच्या काळात काय घडामोडी घडतात याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.